सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज, अहं त्वा सर्व पापेभ्यः मोक्षयिष्यामि मा शुचः. ब्राह्मभक्तांना उपदेश. ख्रिस्ती धर्म, ब्राह्म समाज व पापवाद. श्री रामकृष्ण ब्राह्मभक्तांना उद्देशून म्हणाले, मनापायीच बंधन नि मनामुळेच मुक्ती. मी मुक्त पुरुष, संसारात राहो की अरण्यात राहो, मला बंधन कसलं? मी ईश्वराचा राजाधिराजाचा पुत्र, मला कोण बांधू शकणार? साप चावल्यास विष मला बाधणारच नाही असं निग्रहानं म्हटलं तर विष उतरून जातं. त्याचप्रमाणे मी बद्ध नाही, मी तर मुक्त असं ठासून म्हणत राहिल्यास खरोखरच तसं घडतं. माणूस मुक्तच होऊन जातो. पूर्वजीवन, श्री रामकृष्णांचे बायबल श्रवण, कृष्ण किशोरांचा विश्वास. एक दिवस एकानं ख्रिस्त्यांचं एक पुस्तक दिलं. मी ते त्यालाच वाचून दाखवायला सांगितलं. त्यात तर काय अथपासून इतिपर्यंत नुसतं पाप अन पाप. केशवांना म्हणाले, तुमच्या ब्राह्म समाजात देखील चारी बाजूंनी हे पापच ऐकायला येतं. जो मनुष्य मी बद्ध बद्ध असं उठल्या बसल्या जपतो तो साला खरोखरच बद्ध होऊन जातो. अहोरात्र जो मी पापी मी पापी घोकत राहतो तो खरोखरच पापी बनून जातो. ईश्वराच्या नामावर जसा जळजळीत विश्वास असायला हवा, काय मी त्याचं नाव घेतो तरीसुद्धा माझ्यात पाप राहीलच? काय बिशाद आहे त्या पापाची, म्हणे मी बद्ध. हं. कृष्ण किशोर हाडाचा hindu, सदाचारनिष्ठ कर्मठ ब्राह्मण. एकदा तो वृंदावनास गेला होता. एके दिवशी फिरता फिरता स्वारीला लागली तहान. जवळच्याच एका विहिरीपाशी जाऊन पाहिलं, तिथं एक माणूस उभा होता. कृष्ण किशोर त्याला म्हणाला, अरे एक तांब्या पाणी देऊ शकशील का मला? जात काय तुझी?
त्या माणसानं उत्तर दिलं, मी खालच्या जातीचा आहे देवा, भंगी आहे मी. कृष्ण किशोर म्हणाला, तू शिवाचं नाव घे अन मला पाणी काढून दे बघू. भगवंताच्या नामस्मरणानं माणसाचा देह, मन सारं काही शुद्ध होऊन जातं. सदानकदा पापाच्या अन नरकाच्याच गोष्टी काय म्हणून? एकवार म्हणा, कुकर्म जी केली ती केली, आता अगदी बंद. आणि त्यानंतर नामावर दृढ विश्वास ठेवा. श्री रामकृष्ण प्रेमोन्मत्त होऊन नाममहात्म्य गात आहेत. त्याचा भावार्थ असा, हे कल्याणमयी, मी दुर्गा दुर्गा म्हणत जर प्राण सोडीन तर अखेरीस ह्या दिनाला तू कशी तारणार नाहीस ते पाहून घेईन. गाणे झाल्यावर श्री रामकृष्ण म्हणाले, आईपाशी मी फक्त भक्ती मागितली. जगन्मातेच्या पादपद्मावर पुष्पांजली वाहून म्हणालो, माते, हे घे तुझं पाप नि हे घे तुझं पुण्य, मला शुद्ध भक्ती दे. हे घे तुझं ज्ञान नि हे घे तुझं अज्ञान, मला आपली तुझी शुद्ध भक्ती दे. हे घे तुझं शुची आणि हे अशुची, मला फक्त शुद्ध भक्ती दे. हा घे तुझा धर्म आणि हा घे तुझा अधर्म, मला शुद्ध भक्ती प्रदान कर. आणि पुढे ब्राह्मभक्तांना उद्देशून म्हणाले, रामप्रसादांचं एक गाणं म्हणतो, ऐका. त्या गाण्याचा भावार्थ असा, मना चल आपण कालीरूपी कल्पतरूखाली फिरायला जाऊ. तिथे आपल्याला चारी फळं म्हणजे धर्म, अर्थ, काम, मोक्ष सापडतील. प्रवृत्ती आणि निवृत्ती नामक तुझ्या दोन पत्न्यांपैकी फक्त निवृत्तीलाच बरोबर घे. तिचा विवेक नावाचा मुलगा आहे, त्यालाच सत्याविषयी विचार. मना, शुची आणि अशुची या दोघींनाही घेऊन तू आनंदाने कधी बरे निजू शकशील? या दोन सवतीत सख्य नांदू लागताच तुला श्यामा मातेचं दर्शन होईल. अविद्या आणि अहंकार नामक आपल्या आईबापांना एकदम पिटाळून लाव आणि जर मोह तुला खेचून नेत असेल तर धैर्यरूपी खुंटाला पक्के धरून ठेव. धर्माधर्मरूपी दोन्ही बकऱ्यांना उपेक्षारूपी खुंट्याला बांधून ठेव आणि ते जर गडबड करतील तर ज्ञानखडगाने त्यांना बळी दे. प्रवृत्ती नामक आपल्या पहिल्या बायकोच्या मुलांना दुरूनच समजुतीच्या गोष्टी सांगून पहा. नच ऐकतील तर ज्ञानसागरात बुडवून मारून टाक त्यांना. रामप्रसाद म्हणतो की मना, तू जर असं करू शकशील तर यमापुढे चोख हिशोब देऊ शकशील, नि तरच खरं खरं मन होऊन मला प्रिय होशील.
गाणे संपल्यानंतर श्री रामकृष्ण म्हणाले, संसारात राहूनही ईश्वर लाभ होणार नाही काय म्हणून? जनकाला झाला होताच की. रामप्रसाद संसाराला मयसभा म्हणतात, पण ईश्वराच्या पादपद्मी अनुराग असल्यास हा संसारच आनंदाचं धाम आहे. इथे मी खातो पितो आणि मजा लुटतो. जनक राजा महातेजस्वी होता. त्याने कशातच त्रुटी केली नाही. त्याने ही आणि ती दोन्ही बाजू सांभाळून आपला दुधाचा प्याला प्राशन केला होता. ब्राह्म समाज व जनक राजा, गृहस्थांसाठी उपाय, एकांतवास व विवेक. पण एका चुटकीसरसा कुणी जनक राजा बनू शकत नसतो. राजा जनकानं एकांतवासात राहिलं पाहिजे. संसाराच्या रगाड्यातून बाहेर पडून एकटंच निर्जन जागी जाऊन कुणी जर भगवंतासाठी तीनच दिवस रडेल तर ते सुद्धा काही कमी नाही. मी तर म्हणतो एवढं तरी कशाला, फुरसत होताच एकच दिवस का होईना एकांतात निवांतपणे त्याचं चिंतन घडेल तर ते देखील लाख मोलाचं. लोक बायका पोरांसाठी घागर घागर टिपं गाळतील, पण भगवंतासाठी रडणारे किती बरं सापडतील सांगा बघू. निर्जन स्थानी राहून अधूनमधून परमेश्वर प्राप्तीसाठी साधना करायला हवी. घरीच बसून सांसारिक कामकाज करीत राहिल्यास सुरुवातीला मन स्थिर करताना तऱ्हेतऱ्हेचे अडथळे उत्पन्न होतात. रस्त्यालगतचं झाड रोपट्याच्या स्थितीत असतं त्यावेळी कुंपण न घातल्यास शेळ्या मेंढ्या खाऊन फस्त करतील, म्हणून प्रथम अवस्थेत कुंपण आवश्यकच आहे. एकदाचं झाड भरभक्कम वाढल्यावर मग कुंपणाची गरज राहत नाही. मग त्याच्याच बुंध्याला हत्ती बांधला तरी सुद्धा काहीही हरकत नाही. मुदतीच्या तापानं रोगी नुसता फणफणतोय आणि ज्या खोलीत रोगी त्याच खोलीत पाण्यानं भरलेली कळशीन चमचमीत लोणचं. त्याला बरंच करायची इच्छा असेल तर त्या खोलीतून त्याचा बिछाना हलवावा लागेल. संसारी जीव म्हणजे विषमाचा रोगी. इंद्रियांचे विषय पाण्याची कळशी, भोगतृष्णा, जलतृष्णा. लोणच्याचं नुसतं नाव काढलं तरी तोंडाला पाणी सुटतं. प्रत्यक्ष जवळच असायला पाहिजे असं काही नाही. अन असल्या जिन्सा त्या रोग्याच्या उशाशी. स्त्रीचा संग म्हणजे तरी असलाच प्रकार की. विवेक वैराग्य अंगी बाणवूनच मग संसार करायला हवा.
संसार समुद्रात कामक्रोधादी मगर आहेत. हळद अंगाला चोपडून पाण्यात उतरल्यास मगराचं भय नसतं. विवेक वैराग्य म्हणजे हळद. सत असत विचारांचं नाव विवेक. ईश्वरच सत नित्य वस्तू, बाकी सारं असत अनित्य, दो दिवसाचं असं जाणणं म्हणजे विवेक. आणखी असायला पाहिजे ईश्वरावर अनुराग, त्याच्याकडे ओढ, त्याच्यावर प्रेम. कृष्णावर गोपींचं होतं अगदी तसं. एक गाणं म्हणतो ऐका. या गाण्याचा भावार्थ, सख्यांनो ऐका, ती त्या विपिनात बासरी वाजवते आहे. मला गेलंच पाहिजे. माझा श्याम रस्त्यात वाट पाहत आहे. तुम्ही साऱ्या माझ्याबरोबर येणार की नाही? श्याम म्हणजे तुम्हाला नुसतं एक नाव, पण मला तो अंतरीचा सखा, माझ्या हृदयाचा सुखदुःखाचा आधार. त्याच्या मुरलीचा ध्वनी तुमच्या कानातच घुमतो आहे, तर माझ्या प्राणात, माझ्या हृदयगव्हरी त्याचे पडसाद उमटत आहेत. त्याचा मुरली रव मला बोलवीत आहे, राधे चल ये, तुझ्या विना कुंजाला शोभा नाही म्हणून. अश्रुपूर्ण नयनांनी गाणे गाता गाता श्री रामकृष्ण केशवचंद्र वगैरे ब्राह्मभक्तांना म्हणाले, राधा वा कृष्ण, तुम्ही माना की नका मानू, निदान त्यांचं एकमेकांविषयीचं आकर्षण तरी पाहाल की नाही? परमेश्वरासाठी असली व्याकुळता अंगी येईल असा यत्न करा. व्याकुळता येताच त्याचा लाभ होतो.